स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
जामखेड शहरातील श्रीराम मंदिर इथं श्री परशुराम प्रतिष्ठान जामखेड यांच्या वतीनं मंगळवार दिनांक 29 एप्रिल सकाळी 10 वाजता श्री भगवान परशुराम जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते भगवान परशुराम यांच्या मूर्तीचं विधिवत पूजन करण्यात आलं. याप्रसंगी the people's education सोसायटीचे अध्यक्ष उद्धवराव देशमुख, ज्येष्ठ शिक्षक एकनाथ चांदेकर, माजी प्राचार्य प्राध्यापक श्रीकांत होशे, लक्ष्मीकांत काळे, हनुमंत देशमुख, गिरधारीलाल ओझा, सखाराम काळे, बापूसाहेब कुलकर्णी, गणेश जोशी, संतोष कुलकर्णी, सुनील होशिंग, प्रमोद दानी, प्रमोद कुलकर्णी, दिग्विजय देशपांडे, निलेश देशमुख, धनंजय काळे, सोसायटीचे संचालक हर्षल देशमुख, ओंकार कुलकर्णी, विनोद कुलकर्णी, रोहित देशमुख, बंटी पाटील, अजिंक्य कुलकर्णी, ओम कुलकर्णी आदी मान्यवर व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन देशमुख यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विजय कुलकर्णी यांनी मांडले. कार्यक्रमाची सांगता प्रसाद वाटपाने झाली. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
अपंग अनाथ, तुम्ही अनाथांचे नाथ.
पुष्पांजलिं समर्पयामि, नमस्कारं करोमि. सामान्य जनतेवर अत्याचार करताय, ब्रह्मविदांना जे छळताय, त्या सगळ्या कुळांचा या परशुरामांनी निपात केला, त्यांचा नायनाट केला. त्यामध्ये फक्त दोन कुळं वाचली होती, त्यातलं एक इक्ष्वाकू कुळ आणि एक जनकाचं कुळ. म्हणजे प्रभू रामचंद्रांचं जे कुळ होतं त्याच्यावर त्यांनी हल्ला केलेला नव्हता. तर असे जे परशुराम आहेत, जी पृथ्वी 21 वेळा क्षत्रिय केली म्हणतात, तर त्याचाच अर्थ असा की जे जे सत्ताधीश आहेत आणि जे दुर्बळांवर अन्याय करतायत, त्यांच्यावर अत्याचार करतायत, त्यांचा निपात करण्याकरता परशुरामाला पुन्हा पुन्हा जन्म हा घ्यावाच लागेल. जर पहलगाममधल्या 27 हिंदूंवर अन्याय होत असेल तर परशुरामाला यावंच लागेल.
आज इथल्या तरुण मंडळांनी जामखेड जिल्ह्यात परशुराम जयंतीनिमित्त राम मंदिरामध्ये परशुराम जयंतीचा कार्यक्रम आयोजित केलेलं होतं. तो कार्यक्रम खरं सुंदर रीतीने आज तो साजरा करण्यात आला आणि मुलांनीसुद्धा उत्साहाने त्यात सहभाग घेतला. तर असे कार्यक्रम या मुलांनी वर्षभर करत जावेत, तरुण मुलांनी. आणि कार्यक्रमाला आम्हा मंडळींच्या, ज्येष्ठ मंडळींच्या म्हटलं तर काही हरकत नाही, शुभेच्छा आहेत. आम्ही सतत त्यांच्या पाठीशी, केव्हाही कसलाही कार्यक्रम त्यांनी जर आयोजित केला तर त्यांच्या पाठीशी आम्ही सतत उभे राहू.
या ठिकाणी आज श्रीराम मंदिर जामखेड येथे परशुराम जयंती परशुराम प्रतिष्ठानच्या वतीने अतिशय उत्साहामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. प्रतिष्ठानच्या वतीने येथून पुढील काळात देखील आरोग्यविषयक समस्या असतील, सरकारी काही कामकाज असतील किंवा अन्य काही कोणत्याही समस्या असतील, अशा ठिकाणी आपल्याला गरज पडेल त्या ठिकाणी प्रतिष्ठान उभं राहील, त्यासाठी प्रतिष्ठानची या ठिकाणी स्थापना झालेली आहे. कोणत्याही समाजासाठी ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी प्रतिष्ठान येऊन त्याचा निश्चितच बिमोड करेल आणि निश्चितच विरोध करेल, असे या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीने ग्वाही देतो. त्या ठिकाणी सर्वांनाच परशुराम प्रतिष्ठानच्या वतीने परशुराम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.